नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेल Riyanshi Food and Artमध्ये. आज आपण गवारीच्या शेंगांचा ठेचा बनवणार आहोत. तुम्ही याला गवारीच्या शेंगाचं भरीत किंवा चटणी पण म्हणू शकता. एकदम अप्रतिम लागतं चवीला हे आणि बऱ्याच जणांना गवारीच्या शेंगा बिलकुल आवडत नाहीत, तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना दिलं तर त्यांना ओळखायलाही येणार नाही. खास करून मुलांना या शेंगा बिलकुल आवडत नाहीत, तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही एक वेळेस जर त्यांना द्याल तर ते नेहमी मागतील, कारण त्यांना ओळखायलाच येणार नाही की यामध्ये गवारीच्या शेंगा आहेत. तर आता गवारीच्या शेंगाचा ठेचा बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहेत शंभर ग्राम गवारीच्या शेंगा आहेत, त्याला स्वच्छ धुवून निवडून घेतलेलं आहे. तीन टेबलस्पून मी इथं कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, त्याचसोबत मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, तीन टेबलस्पून मी इथं दही घेतलेलं आहे. दही आंबट नाही आहे, थोडंसं सपक दही आहे आणि घट्ट दही आहे, जास्त पातळही नाही आहे. त्याचसोबत सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर हे झालं साहित्य. चला पुढची प्रोसेस करूया आणि गॅसकडे जाऊया. तर गॅसवर आता मी एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा मी इथे तेल घालणार आहे. तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही आहे, फक्त एक चमचा तेल मी इथे यूज केलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी शेंगदाणे ॲड केलेले आहेत. शेंगदाणे आपण कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे आपण शेंगदाण्यांना सुरुवातीला भाजून घेऊया, म्हणजे ते छान भाजले जातील आणि जेव्हा आपण शेंगा वगैरे टाकू तेव्हा शेंगदाणे आपले कच्चे राहणार नाहीत. तर शेंगदाणे सुरुवातीला भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे घातलेले आहेत. त्याचसोबत सहा पाच सहा हिरव्या मिरच्या, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता हिरवी मिरची. आणि गवारीच्या शेंगा आहेत त्या मी स्वच्छ धुवून मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत, त्याही मी यामध्ये ॲड केलेले आहेत. आता मीडियम गॅसवर आपल्याला याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि याला कंटिन्यू हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत भाजायचे की आपल्या मिरच्या आणि ज्या शेंगा आहेत त्याला थोडेसे कलर चेंज होऊन थोडासा डाग पडेपर्यंत आपण याला भाजणार आहोत. तर या प्रोसेससाठी आपल्याला जवळजवळ तीन ते चार मिनटं लागतील. तर एक दोन मिनटं भाजल्यानंतर आपल्या शेंगाला थोडासा कलर चेंज झालेला आहे, पण आणखीन आपल्याला याला दोन मिनटं अजून भाजायचं आहे. एकदम चविष्ट लागतो हा ठेचा. तुम्ही हा ठेचा बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर दोन दिवसही टिकतो, बिलकुल खराब होत नाही आणि त्याचसोबत एकदम टेस्टी लागतो, पौष्टिकही आहे. गवारीच्या शेंगा खूप पौष्टिक असतात, पण मुलं खात नाहीत, पण तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा.
तर आपल्या शेंगा आता भाजलेल्या आहेत, त्याला गॅस बंद करते आणि शेंगा थंड करून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम जाडसर मी याला वाटून घेतलेलं आहे. आपल्याला याला एकदम बारीक बिलकुल करायचं नाही आहे. आता यामध्ये मी तीन टेबलस्पून दही ॲड केलेलं आहे. दही घातल्यानंतरही आपल्याला फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, फक्त एकजीव होईपर्यंत. आपल्याला याला एकदम बारीक बिलकुल करायचं नाही आहे. हे बघा, याला जाडसर मी मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही हीच प्रोसेस खलबत्त्यामध्ये पण करू शकता. सुरुवातीला सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये दही ॲड करायचं. तसंही जमेल, पण वेळेची बचतसाठी मी इथं मिक्सरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावर थोडीशी फोडणी पण ॲड करू शकता, पण हे बिना फोडणीचंच इतकं चविष्ट लागतं की फोडणीची गरजच पडणार नाही, इतकं टेस्टी हा ठेचा लागतो. नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि तितकीच चविष्ट आहे, पौष्टिक आहे. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडणारी आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या मुलांनी ही रेसिपी खाल्ली की नाही तेही कळवा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. Thank you.